मार्गशीर्ष महिना अत्यंत शुभ आणि पवित्र महिना सुरू होतोय. या महिन्यामध्ये बघा, सगळ्यात पहिले खंडोबांचं नवरात्र असतं, चंपाषष्ठी आणि मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत बऱ्याचशा महिला यासोबत पुरुष मंडळीसुद्धा करत असतात. पण सगळ्यांनाच व्रत करणं, उपवास करणं हे शक्य नसतं, जे गुरुवारचं महालक्ष्मीचं आपण व्रत करतो. पण मग अशात आपण काय करू शकतो की हा मार्गशीर्ष संपूर्ण महिना अतिशय शुभ असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहे, यासोबतच काही चुका आपल्या हातून होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अजून मला कमेंट आले आहे की ते ताई मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे गुरुवार असतात तेव्हा केस धुतले तर चालतात का, फरशी पुसावी का, कुठले नियम पाळायचे, कुठल्या गोष्टींचं आपण पालन केलं गेलं पाहिजे, कुठल्या चुका टाळायच्या, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, काही कारणामुळे सगळ्यांनाच सेवा करणं जमतच असं नाहीये. कोणाचं महिलांचं बाळ लहान असतं किंवा काही पुरुष मंडळी सुद्धा असतात की ज्यांना व्रत करण्याची इच्छा असते पण ते नाही करू शकत. मग आपण काय करू शकतो, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये वास करत असते. म्हणजे माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेला असतो आणि काही प्रमाणामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये ती आपल्या अवतीभोवती असते. आणि अशातच आपण एकतर व्रत करत नाहीये, उपवास करत नाहीये, पण मग काही चुका झाल्या ना तर त्याचा आपल्याला खूप त्रास होऊ शकतो. मग आपणच म्हणतो की मी एवढं करते तेवढं करते तरी पण अशी वेळ माझ्यावर काय येते. मार्गशीर्ष महिना सुरू होतोय तर सगळ्यांनाच, पुरुष आणि स्त्री सगळ्यांना हे जे मी नियम सांगणार आहे सगळ्यांना सारखे नियम आहे की जेणेकरून सूक्ष्म स्वरूपामध्ये जी माता लक्ष्मी आपल्या अवतीभोवती आहे तिला आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. उगाचच काही चुका करून तिला नाराज करायचं नाहीये, कारण त्या चुकांचे परिणाम पण आपल्यालाच भोगावे लागतात. दरवर्षी खूप महिला म्हणजे 10 पैकी जवळपास 7 ते 8 महिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असतात. मी त्याचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे मागच्या आठवड्यामध्ये. पूजा मांडणीचा पण व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघा, तुम्ही हे मार्गशीर्षचे गुरुवार करा किंवा नका करू, पण हे काही नियम संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्हाला पाळायचे आहे. आपल्या संसारामध्ये, घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी, धनसंपत्ती सर्व काही अगदी भरभरून मिळण्यासाठी आपल्याला हा मार्गशीर्ष महिना जो आहे तो अत्यंत शुभ गोष्टी करून पाळायचा आहे. व्रत केलं तर अतिउत्तम, पण व्रत नाही करत आहे तर या काही गोष्टी तुम्हाला पाळायच्याच आहे. सगळ्यात पहिले म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला दर गुरुवारी किंवा जमल्यास रोजच तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्य देवतांचं आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे, तर त्यामुळे सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे सकारात्मतेने आपल्या दिवसाची सुरुवात होत असते, म्हणून तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचाच आहे. त्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये बघा तुम्ही गंगाजल किंवा किंचितशी चिमूटशी हळद तुम्ही टाका किंवा पंचगव्य, तर मी तुम्हाला दर बऱ्याचदा म्हणजे आठवड्यातून बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पंचगव्याचं नाव जे आहे माझ्या तोंडामध्ये असतंच. पंचगव्य तर असलंच पाहिजे. मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्हाला जे दिंडोरी केंद्र आहे तिथे पंचगव्य आपल्याला मिळतं, उटण्यासारखं असतं, ते तुम्ही टाकून आंघोळ करा, कारण त्यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. मग तुम्ही जर व्रत करणार असाल, उपवास करणार असाल तर त्याचं तुम्हाला पूर्ण फळ मिळतं, किंवा नसेल जरी करणार तरी पण आपलं मन शुद्ध, शरीर शुद्ध असलं ना तर मग आपल्याला त्या दिवसांचा फायदा होत असतो. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये घरातले सगळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही एक तर गंगाजल टाका किंवा गोमूत्र टाका किंवा चिमूटभर हळद टाका किंवा पंचगव्य टाका, ते तुम्हाला टाकून आंघोळ करायचं आहे, शरीराचं शुद्धीकरण होतं. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि बऱ्याचशा लोकांकडून हा नियम मोडला जातो, मांसाहार प्लीज करू नका. जसं आपण श्रावण महिना पाळत असतो, बघा चातुर्मास आपण पाळत असतो, तर त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्याला पण खूप महत्त्व आहे. बघा पाहायला गेलं तर 30च दिवसांचा प्रश्न असतो. मांसाहार अजिबात करू नका. ज्या महिला व्रत करणार आहे त्यांनी तर मांसाहार करायचाच नाही. असं नाही की फक्त गुरुवारी नाही खायचं, संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये. खूप ताईंच्या कमेंट येतात, ताई मी पाळते, माझ्याकडून पाळलं जातं, पण आमच्या घरामध्ये माझे मिस्टर किंवा जॉईंट फॅमिली आहे तर पाळलं जात नाही. मान्य आहे, एकदा त्यांना सांगून बघा की माझी अशी इच्छा आहे, मी हे व्रत करणार आहे लक्ष्मीचं, तर प्लीज विनंती करून करू नका. ऐकलं तर त्यांचं पण भलं आहे त्यामध्ये, पण नाहीच ऐकते, कारण मला माहिती की घरामध्ये सगळेजण ऐकणारे नसतात. पण समजा नाहीच ऐकते तर तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही ते नियम पाळा, तुम्ही मांसाहार करू नका, बाकी घरातले करत असतील त्यांना करू द्या. ताई मग मला करून द्यावं लागतं, तर अशात काय करा, कमीत कमी गुरुवार पाळा. तुम्ही बघा गुरुवारी अशा गोष्टी करूच नका. समजा गुरुवारी पण करण्याची वेळ आली, इतपत तुमच्या घरामध्ये न ऐकणारे लोक असतील ना, तर ताईंना विनंती करते, सकाळी पहाटे तुम्ही 4ला उठा, सगळी सेवा करून घ्या आणि मग ते करा. कारण मला पण माहिती हे सांगणं पण चुकीचं आहे, पण आहेत अशा काही ताई की ज्यांची मनापासून सेवा करण्याची इच्छा असते, पण घरातल्या काही विक्षिप्त लोकांमुळे सगळं करणं शक्य होत नाही नियमांनी. मग तुम्ही असं करू शकता, सकाळीच उठल्या उठल्या पहिले कशालाच टच न करता आंघोळ करा स्वच्छ, देवाचं सगळं करून आपली पूजा करून घ्या, देवाला क्षमा प्रार्थना मागा की देवा मला हे नाही केलं तर उगाच मग घरात भांडणं होतात, कटकटी होतात, त्यापेक्षा त्यांच्या मनाचं केलेलं बरं. म्हणून आपली पूजा वगैरे सगळं पहिले उठण्याआधीच, सगळे उठण्याआधीच आपण सगळं आवरून घ्या, कारण या पूजेला हार्डली अर्धा तास लागतो. मग तुम्हाला काय स्वयंपाकाला लागायचं तर लागा, पण विनंती करून कमीत कमी गुरुवार तरी पाळा, असं करू नका. सगळ्या घरातल्या व्यक्तींना पण मी विनंती करते, कारण आपल्या घरातली महिला घरासाठी हे करते आणि आपण तिला असं नियम तिचे मोडायचे हे आपल्या तरी मनाला बरं वाटतं का, एकदा तुम्ही विचार करा. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या महिन्यामध्ये आपल्याला जमेल तेवढी जास्त माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची. तुम्ही घरामध्ये सतत यूट्यूबवर स्तोत्र मंत्र काही ना काही लावा. बघा त्या स्तोत्र मंत्रांचा सुद्धा घरामध्ये जे विचित्र वागणारे लोक असतात त्यांच्या मनावर परिणाम व्हायला लागतो. आणि हे शुभ दिवस आहे. इतर वेळेस तुम्ही यूट्यूबला स्तोत्र मंत्र लावता ती गोष्ट वेगळी, पण ह्या मार्गशीर्ष महिना आहे, भगवान विष्णूंचं विष्णू सहस्रनाम, विष्णू नामावली, व्यंकटेश स्तोत्र, माता लक्ष्मीचं बघा हे श्रीसूक्त वगैरे या सगळ्या गोष्टी, महालक्ष्मी अष्टक या तुम्ही यूट्यूबवर लावा. कमी आवाजात मंद स्वरामध्ये तुम्ही ते चालू द्या, त्याचा खूप चांगला परिणाम होतो. यानंतर घर स्वच्छ ठेवा. रोज तुम्हाला घराचा उंबरठा स्वच्छ करायचा आहे, त्याच्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजा पण स्वच्छच असला पाहिजे, कारण माता लक्ष्मी ही नेहमी मुख्य दरवाजामधून येत असते. गॅलरीमधून, खिडक्यांमधून वगैरे ती कधीही येत नाही. मुख्य दरवाजातून येणारा व्यक्ती पण येत असतो. बघा, पाहुणे पण कधी खिडकीतून, गॅलरीतून येतात का? नाही ना. तर त्यामुळे <clears throat> मुख्य दरवाजा घराचा खूप महत्त्वाचा असतो. तिथून दुःख, संकट, सुख जे आहे ते सगळं आपल्या वाटेला येत असतं. घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला हळद आणि कुंकवाने छान स्वस्तिक काढायचं आहे. मध्ये 4 थेंब आणि बाजूला 2 रेषा द्यायच्या आहे. जे आपण पावलं लावतो उंबरठ्यावर त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. दिवा अगरबत्तीने रोज ओवाळायचा आहे. नंतर मुख्य दरवाजाला बघा कमीत कमी गुरुवारी तरी आंब्याचं एक डहाळं लावा, झेंडूचे 2 फुलं दारामध्ये ठेवा. जमल्यास तोरण लावा, तोरण लावलं तर अतिउत्तम. पण दर गुरुवारी समजा तोरण करायला जमत नाहीये तर तुम्ही आंब्याचे 5 पाण्याचे डहाळे दाराला तिथे खोचून द्या आणि उंबरठ्यावर 2 झेंडूचे फुलं ठेवा. एवढं केलं तरी पण चालेल. संपूर्ण महिनाभर हे केलं तरी सुद्धा चालेल आणि नाही जमत आहे महिनाभर तर गुरुवारी तरी करा. यानंतर देवांची सुद्धा आपल्याला स्वच्छ आंघोळ घालायची आहे रोज. आणि त्यानंतर कमीत कमी गुरुवारी तरी तुम्हाला संपूर्ण दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत तेवत राहील असा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तेलाचा लावा, तुपाचा लावा चालेल, पण संपूर्ण दिवसभर, कारण गुरुवारचं त्यातल्या त्यात मार्गशीर्ष गुरुवार हा खूप शुभ दिवस असतो, म्हणून ते लक्षात ठेवा. यानंतर तुम्हाला बघा दर गुरुवारी तुम्ही श्रीयंत्रावर महिलांनो श्रीयंत्र असेल तर कुंकुमार्चन करा. आणि मला कमेंट आल्या होत्या की ताई दिवाळीमध्ये श्रीयंत्राची स्थापना झाली नाही तर कधी करू शकतो? या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करू शकता. श्रीयंत्र तुम्हाला जवळपास कुठे मिळालं तिथून घ्या, चालेल. नाही मिळालं मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही मागवू शकता. श्रीयंत्राची सेवा सगळ्यात प्रभावी सेवा. श्रीयंत्र माता लक्ष्मीचं आसन आहे, तिला आपल्या घरामध्ये टिकवून ठेवण्यासाठी तिचं आसन जर आपण ठेवलं तर ती सोडून जाणार नाही आपलं घर. आणि मग अमुक एक दिवशी आपल्याला कुंकुमार्चन श्रीयंत्रावर बघा तुम्ही गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही कुंकुमार्चन करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल, त्याच्यावर कुंकुमार्चन म्हणजे कुंकू टाकायचा आहे, श्रीसुक्ताचा पाठ करायचा आहे किंवा साधं सरळ तुम्ही महालक्ष्मीचा मंत्र म्हणा, तुमच्या कुलदेवीचं नाव घ्या, माता लक्ष्मीचं ओम महालक्ष्मी नमः असं म्हणत तुम्ही 11 वेळेस कुंकू टाकलं तरी सुद्धा चालेल, पण कुंकुमार्चन करा आणि तेच कुंकू तुम्हाला कपाळी लावायचं आहे. ठीक आहे. आणि घरातलं वातावरण आनंदी ठेवा. बघा घरातल्या स्त्रीला, घरातल्या मुलींना जेव्हा काही वाईट अपशब्द बोलले जातात त्या घराची कधीही प्रगती होत नाही. तो माणूस किती का घरातला करता पुरुष कमवत असेल पण तो घरातल्या स्त्रियांचं त्यांची इज्जत ठेवत नसेल, त्यांना घाणेरडे शब्द बोलत असेल तर त्या घरामधली लक्ष्मी जी आहे ती नाराज असते. म्हणजे मेन जी महिला स्त्री, सवाष्ण स्त्री जर तिथली नाराज असेल ना तर मग बघा त्या घराचं खरंच कधीच कल्याण होत नाही. आणि महिलांनी पण बघा, कारण एका हाताने टाळी वाजत नाही, त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण कसं आनंदी राहील हे सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. एकट्यानेच काळजी घेऊन चालणार नाही.
यानंतर महत्त्वाचं म्हणजे जसं मी सांगितलं, कटकटी, भांडणं वगैरे वादावाद या गोष्टी टाळल्याच गेल्या पाहिजे. यासोबत खोटं बोलू नका, कोणाला फसवू नका, कोणाचा अपमान करू नका. या गोष्टी आपल्याला, आपण ज्या कोणाला फसवतो, कोणाला काहीतरी करतो ना चुकीचं, ते आपल्याला याच जन्मामध्ये भोगावं लागतं, पुढच्या जन्माची पण वाट पाहायची गरज नाही. म्हणून बघा, कधी पण कोणाची फसवणूक करू नका. आपल्याकडे जे आहे ना त्याच्यामध्ये आनंदी राहा, आपल्या कष्टाने ते वाढवा, दुसऱ्याला फसवून ते वाढवू नका, त्याचा काही उपयोग होत नाही. आणि अशा शुभ महिन्यामध्ये शुभ दिवशी जर केली तर 100% तुम्हाला त्याची अद्दल घडते. यानंतर अशा पवित्र महिन्यामध्ये कधीही कोणाकडे उसने पैसे मागू नका किंवा कोणाला देऊ नका. बघा, आपण म्हणतो की ताई कोणाला हॉस्पिटलची काही गरज पडली वगैरे, आपल्यामध्ये समजा आपल्या घरी कामाला कोणी मावशी येतात, त्यांच्या घरात कोणी आजारी पडलं, लहान मूल वगैरे, त्यांच्याकडे नाही आहे एकदम तेवढे पैसे, त्यांना तुम्ही मदत केली ती गोष्ट वेगळी. पण बघा, काहीतरी मित्र आहे, मैत्रिणी आहे, नेहमीच आपली पैशांची काहीतरी देवाणघेवाण चालते, मला हे घ्यायचंय ग, दे ग, 10,000 कमी पडताय दे, असं प्लीज करू नका. मी नेहमी सांगते, आपल्या पदरामध्ये जेवढं आहे ना तेवढं त्याच्यामध्ये खुश राहण्याचा तुम्ही प्रयत्न करा. उगाचच काहीतरी वस्तू घ्यायची म्हणून याच्याकडून उसने घे, त्याच्याकडून उसने घे, नंतर मी तुला देते ग, असं करू नका. मागू पण नका आणि देऊ पण नका. द्यायची वेळ आली तर त्या व्यक्तीला का लागतंय ते खरंच जाणीवपूर्वक, म्हणजे त्याला खरंच त्या गोष्टीची गरज आहे का, ती मदत केल्यामुळे त्या व्यक्तीचं काहीतरी कल्याण होतंय. कोणाचं तर हॉस्पिटलायझेशन आहे, घरामध्ये काहीतरी आजारी वगैरे, त्यांना दिलं ते एक वेळ चांगलं, पण असं वायफळ गोष्टींसाठी तुम्ही उसने देऊ नका. आणि एखाद्या वेळेस तुम्हाला माहितीच नाही की समोरची व्यक्ती आपल्याकडे पैसे मागते, काही कारण सांगते, पण आपल्याला माहिती असतं त्या व्यक्तीचं की ती व्यक्ती कशी आहे, काय आहे, त्यावरून आपण अंदाज बांधू शकतो की ही याच्यासाठी मागत असेल. मग त्यावेळेस तुम्ही काहीतरी कारण सांगून नाही सांगून टाका. कारण बघा, आपला पैसा ही आपली लक्ष्मी असते, ती असंच कोणाच्या हातात कधी पण तुम्ही देऊ नका. आणि संध्याकाळच्या वेळेस तर कधीच तुम्ही पैसे जे आहे ते उसने द्यायचे नाहीये. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, दारामध्ये कधी पण लक्षात ठेवा आणि या मार्गशीर्ष शुभ दिवशी शुभ महिन्यामध्ये तर लक्षातच ठेवा, कुठलाही प्राणी आलं, काही आलं, कुत्रा आला, गाय आली तर त्याला असंच हुसकवून लावू नका, हिंसाग्रस्त त्याच्याशी वागू नका. मुंग्या असतील तर मुंग्यांना पण तो खडू बिडू मारून त्यांना मारू नका. बघा, कोपऱ्यामध्ये साखर टाका, त्या त्या दिशेने चालल्या जातात. गाय वगैरे काही आलं, चपाती द्या, काही द्या खायला, पण असंच हुसकवून देऊ नका. ठीक आहे. यासोबतच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुमारिका सवाष्ण स्त्री जर तुमच्या घरामध्ये आली तर त्यांना असंच जाऊ देऊ नका. दूध द्या, फळ द्या, काहीतरी कमीत कमी हातामध्ये साखर तरी द्या, पण असंच त्यांना उपाशी म्हणजे काहीतरी न खाता पिता त्यांना घरातून जाऊ देऊ नका. हा तर आपण नेहमी म्हणत असतो अतिथी देवो भव, हा नियम नेहमीसाठीच पाळला गेला पाहिजे, पण अशा शुभ महिन्यात तर नक्कीच पाळला गेला पाहिजे. यानंतर बघा, उपवासाबाबतीत बरेचसे मला प्रश्न आले होते की ताई उपवास जो आहे तो करता येत नाही, मग व्रत केलं तर चालेल का?
सगळ्यात पहिले बघा, मार्गशीर्ष गुरुवार जे आहे तर ते उपवासासहित हे व्रत केलं जातं. पण बघा, देवाला पण खरी भक्ती ही प्यारी असते. त्यामुळे आता काही काहींच्या गोळ्या वगैरे असतात चाललेल्या, टॅबलेट चालू असतात, त्या इतक्या स्ट्रॉंग असतात की आपल्याला काही खाल्ल्याशिवाय त्या घेता येत नाही. मग किंवा काही महिला त्यांचं बाळ लहान असतं, मग त्या बाळाला आपल्याला फिडिंग करावं लागतं, त्यासाठी त्या महिलांना स्वतः खाणं पण गरजेचं आहे. मग निर्जळी तर करायचंच नाही, पण तुम्ही भगर खिचडी हे पदार्थ सोडून जे गोड पदार्थ उपवासाला चालतात, ड्रायफ्रूट खा, राजगिऱ्याचा लाडू खा, फळं खा, दूध खा, अजून काही इतर तुम्हाला गोड पदार्थ, राजगिऱ्याचा शिरा आपल्याला खाता येतो तुपाचा छान करून, तो पण तुम्ही खाऊ शकतात. असे जे उपवासाला चालणारे जे गोड वगैरे जे तिखट, अगदी तिखट सोडून जे पदार्थ आहेत तर ते तुम्ही खाऊ शकता. आणि समजा काही कारणामुळे तुमचा उपवास जर सुटला ना, समजा तुम्ही मार्गशीर्षचे 4 गुरुवार धरताय पण काही कारणामुळे तुमचा उपवास सुटला तर अजिबात काळजी करू नका. देवासमोर क्षमा प्रार्थना मागा आणि तेवढा एक गुरुवार तुम्ही जास्त करा. जसं यावर्षी या महिन्यामध्ये 4 गुरुवार येत आहे, मग 4 गुरुवार झाल्यावर मार्गशीर्षचे नंतर पौष महिना सुरू होतो, मग तुम्ही पौष महिन्याचा एक गुरुवार जास्त करा, तेव्हा तुम्ही उद्यापन करा. कारण बघा, तुम्ही काही मुद्दाम काही समोर आलं आणि खायची इच्छा झाली, जाऊ द्या आज उपवास आहे खाऊन घ्या, असं तर कुठलीच महिला करणार नाही, मला माहिती आहे. चुकून काहीतरी खाल्लं गेलं तर क्षमा प्रार्थना मागा, देवा माझ्याकडून अशी चूक झाली, त्याबद्दल एक तुम्ही गुरुवार जास्त करा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मला बऱ्याचशा ताईंच्या कमेंट पण आल्या होत्या किंवा दादांच्या पण की ताई मी नर्स आहे, मला नाईट शिफ्ट असते, मग सकाळी मला जमत नाही पूजा करणं वगैरे. तर बघा, जर तुम्ही मार्गशीर्षचे 4 गुरुवार करणार आहे, आता ज्या घरी असतात महिला त्या सकाळी पूजा करू शकतात, त्यांनी 12च्या आत आपली पूजा मांडणी करून मार्गशीर्ष ते व्रतकथा जी आहे, महात्म्य ते तुम्हाला वाचून घ्यायचं आहे, पूजा करायची आहे. आणि चारही गुरुवार शक्यतो सकाळची वेळ तर सकाळचीच ठेवा, दुपारची वेळ तर दुपारची ठेवा. आणि ज्या महिलांना समजा जमत नाही सकाळी, तर त्यांनी समजा सकाळी पूजा मांडून संध्याकाळी त्यांनी व्रतकथा वगैरे वाचली, महात्म्य वाचलं, ते जे पुस्तक मी तुम्हाला दाखवलं होतं ग्रंथ, ते तुम्ही वाचायचं आहे ना, तर ते तुम्ही संध्याकाळी वाचलं तरी पण चालेल. पण उपवास तुम्हाला संपूर्ण गुरुवार करून संध्याकाळी सोडायचा आहे. म्हणजे मग संध्याकाळी व्रतकथा वाचल्यानंतर तुम्ही 8ला जरी वाचली, संध्याकाळी वेळ मिळाला 8ला वाचली तर वाचल्यानंतर मग तुम्ही उपवास सोडा, देवी माता लक्ष्मीला तुम्ही नैवेद्य दाखवून, ठीक आहे. कारण बघा, असे अगदी कडक नियम म्हटलं तर मग बऱ्याचशा महिलांना जमणार नाही, मग इच्छा असून व्रत करता येणार नाही. आणि आजकाल बऱ्याचशा महिला नाईट शिफ्ट करतात, कोणी नर्स असतं तर त्या ताई तिकडे त्यांची सेवा करतात, ते गुरुवारच्या दिवशी ते तिथे पेशंटची काळजी घेत आहेत, त्यांची तिकडे सेवा होते. बघा, हे सुद्धा एक चांगलं कर्म झालं. तर त्यामुळे आपल्या मनातला भाव, मनातली इच्छा ही महत्त्वाची आहे. बळजबरी व्रत वगैरे अजिबात करायची नाही, पण मनामध्ये इच्छा आहे पण अशा काही गोष्टींमुळे करता येत नसेल तर तुम्ही मी जसं सांगितलं, सकाळी पूजा मांडा आणि संध्याकाळी तुम्ही व्रत वाचा, व्रतकथा वाचा, किंवा तुम्ही संध्याकाळीच 5-6 वाजता पूजा मांडून तेव्हा तुम्ही वाचून नंतर संध्याकाळी तुम्ही 7-8 वाजेनंतर उपवास सोडला तरी सुद्धा चालेल, ठीक आहे. फक्त शक्यतो पहिल्या गुरुवारी जे आपण फॉलो करू तसंच तुम्ही बाकीचे गुरुवार पण करा. मग एक गुरुवार संध्याकाळी केली, दुसरा गुरुवार अगदी पहाटे केली, असं शक्यतो करू नका.
ठीक आहे. आणि व्रतकथा वाचून झाल्यावरच मग उपवास सोडायचा आहे. क्रम जो आहे तर तो आपल्याला एकसारखा ठेवायचा आहे की जेणेकरून मग आपल्याला पण ते केल्याचं थोडं समाधान मिळतं. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्गशीर्ष महिना, मी जसं सांगितलं माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये सगळीकडे तिचा वास असतो, म्हणून घरामध्ये शक्यतो चप्पल वगैरे घालू नका. आता बघा थंडीचे दिवस आहे, आपली टाईल्स जी असते फरशी ती थंड असते, तर बऱ्याचशा स्त्रियांना वगैरे गुडघ्याचे त्रास होतात वगैरे असं तसं. तर त्यामुळे समजा तुम्ही चप्पल घालत असाल तर प्लीज हा महिना तरी कमीत कमी तुम्ही काहीतरी मग सॉक्स घाला, थोडेसे जाड सॉक्स वगैरे चालतील. पण मग आणि पूजा करताना तर आपल्याला सॉक्स वगैरे सगळं काढून बसूनच मग पूजा करायची आहे, सॉक्स वगैरे घालून करू नका, ठीक आहे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला चप्पल तर घालायच्या नाहीये आणि चामड्याच्या वस्तू वापरायच्या नाहीये. समजा पुरुष लोक पण करताय किंवा स्त्रिया पण करताय तर चामड्याच्या वस्तू वापरू नका या महिन्यामध्ये, कारण चामडं म्हणजे लेदर जे आपण जनावरांच्या कातडीपासून बनवलेलं असतं, तर मांसाहार तर करायचं नाही, मग चामडं कसं काय वापरायचं? म्हणून चामड्याचा बेल्ट, वॉलेट, त्यानंतर अशा ज्या गोष्टी असतात चामड्याच्या वगैरे तर त्या तुम्हाला वापरायच्या नाही. आणि सवाष्ण स्त्रियांनी शक्यतो या महिन्यामध्ये बघा तुम्हाला हिरव्या बांगड्या, त्याच्यानंतर कपाळाला कुंकू या गोष्टी ज्या आहे या आपल्याला लावायच्या आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा या महिन्यामध्ये दान करा. ब्लँकेट, थंडीचे दिवस आहे, उबदार वस्तूंचं तुम्ही दान करा. गाई, कुत्रे वगैरे मुंग्यांना तुम्ही अन्न द्या. तर या गोष्टी करून आपल्याला पुण्य कमवता येतं. मग भले एक साईडला तुम्ही काही सेवा वगैरे करत नाहीये, तुम्हाला व्रत करता येत नाही, पण असे चांगले कामं केले ना 100% माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आणि या काळामध्ये बघा गुरुवारच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा कमेंट आणि सगळ्या बऱ्याचशा लोकांनी विचारलेला प्रश्न म्हणजे ताई गुरुवारी केस धुवायचे का, फरशी पुसायची का? तर बघा आपण जसं बघा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की घरातली झाडू वगैरे मारायचा नाही, कारण आपल्या घरातली झाडू आपण काढतो म्हणजे ती लक्ष्मी काढून टाकतो. तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला झाडू फरशी करायची नाहीये. म्हणजे बघा खूप घाण असेल तुम्ही भले एका साईडला घाण वाळून तुम्ही बाजूला एका कोपऱ्यामध्ये कागदात बांधून ठेवा, पण ती घाण अगदी स्वच्छ करून फेकू नका. झाडू फरशी तुम्ही या दिवशी गुरुवारच्या दिवशी करायची नाही आणि केस पण नाही धुवायचे. गुरुवारी शक्यतो कधीच केस धुतले जात नाही आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर तुम्हाला केस धुवायचेच नाहीये गुरुवारच्या दिवशी म्हणते हा, बाकी इतर दिवशी धुवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये, पण गुरुवारी शक्यतो तुम्ही केस धुवू नका. आणि मग काही ताई प्रश्न विचारू शकता की ताई गुरुवारच्या दिवशी पूजा मांडणी करायची आहे, मग फरशी कसं काय नाही पुसायची? पूजा मांडणीची जी जागा आहे तिथे छान गोमूत्र शिंपडा, हाताने ती जागा थोडी स्वच्छ करून तुम्ही थोडं ओल्या कापडाने पुसून घ्या, तेवढं चालेल, ठीक आहे. पण बाकी अगदी साफसफाई आपण जे म्हणतो ते अमावास्येला करायचं, आपण आत्ता नाही करायचं. मार्गशीर्ष महिन्याचे जे गुरुवार वगैरे आहेत तर त्या दिवशी अजिबात अशी साफसफाई करू नका, नाही तर घरातली माता लक्ष्मी जी आहे ती निघून जाते आणि अलक्ष्मी वास करते. म्हणून बघा आदल्या दिवशीच मग तुम्ही बुधवारी ना सगळं व्यवस्थित स्वच्छ करून घ्या की जेणेकरून दुसरा दिवस गुरुवार जो आहे तो आपल्या घरामध्ये स्वच्छता राहील, असं तुम्ही करू शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मी जसं सांगितलं यूट्यूबला स्तोत्र मंत्र लावा.
जेवढे जमतील हे तुम्हाला नियम सांगितले ना तेवढे तुम्ही नियम पाळण्याचा प्रयत्न करा. खूप महत्त्वाचे दिवस आहे. आणि बघा, मी जे नियम सांगितले आहे फार अवघड असे काही नाही आहे, पण या चालू चालू काही गोष्टी आपल्या हातून घडून जातात, आपल्याला त्या माहीत नसतात म्हणून. पण काही शुभ दिवशी या गोष्टी करणं चुकीचं मानलं जातं, म्हणून या नियमांचं आपण पालन करणं तितकंच गरजेचं आहे. जमतील तेवढे नियम जे आहे ते तुम्ही नक्की पाळा. माता लक्ष्मी भरभरून सुख तुमच्या ओंजळीत टाकेल. हा महिना माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आहे, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होईल असं काहीही आपल्याला करायचं नाही महिलांनो, म्हणून एवढी काळजी नक्की घ्या. तर ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठले नियम पाळावे, काय करावं काय नाही, ही संपूर्ण महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.